नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि आत्ता माझ्या मागे जर बघत असाल तर पुण्यातल्या टिळक पुतळ्यापाशी मी आहे आणि आता मानाचा पहिला कसबा गणपती जो आहे तो आता पुढे चाललेला आहे. लक्ष्मी रस्त्याकडे कसबा गणपतीची वाटचाल सुरू झालेली आहे. पुण्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, त्यासोबतच आमदार चंद्रकांत पाटील यासोबत पुणेकरांनी आणि विविध गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावरती आज visarjan मिरवणुकीला जी आहे ती हजेरी लावलेली आहे. सकाळचे अवघे 11 सुद्धा वाजलेले नाहीयेत, पण पुण्याचे रस्ते जे आहेत ते आता कुठेतरी गणेश भक्तांनी फुलून गेलेले आहेत. तुम्ही जर बघत असाल तर प्रचंड गर्दी जी आहे ती पुणेकरांनी केलेली आहे गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी आणि एकूण गणेशोत्सवासाठीच पुणे शहर, पुणे एकूण ओळखलं जातं आणि त्याचाच प्रत्यय आज सुद्धा येताना दिसतोय. मोठ्या प्रमाणावरती पुणेकरांनी गर्दी केलेली आहे. मग ढोल ताशा असू द्या, इतर सर्व प्रकारची पथकं जी आहेत ती कसबा गणपतीच्या पुढे दिसत आहेत. दरवर्षीप्रमाणे प्रभात बँड आहे, नगारा आहे, यासोबतच बैलगाडी आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवतेय पुण्यातल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचे दृश्य. पुण्यातल्या मानाचा पहिला गणपती अर्थात कसबा गणपती जो आहे तो टिळक चौकामधून आता कुठेतरी विसर्जनाकडे जायला लागलेला आहे. पुढच्या 7 ते 8 तासामध्ये हे visarjan होणार आहे, पण तोपर्यंत एक अभूतपूर्व अनुभव पुणेकर अनुभवणार आहेत. दरवर्षी पुण्यामध्ये अक्षरशः गणेश भक्तांची आणि एकूण सर्व तरुणाईची गर्दी मोठ्या प्रमाणावरती या गणेशोत्सवासाठी होत असते. परगावावरून सुद्धा लोक हा पुण्यातला गणेशोत्सव बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी येत असतात. आता जर तुम्ही बघितलं तर सकाळच्या वेळी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आहे. राजकीय क्षेत्रातले विविध क्षेत्रामधले मान्यवर जे आहेत ते इथे visarjan मिरवणुकीसाठी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावरती पोलिसांची तारांबळ उडताना दिसतीये आणि एकूणच गर्दी जी आहे ती तुम्ही अनुभवताय. अत्यंत पारंपरिक पद्धतीने पुण्याच्या या मिरवणुका दरवर्षीप्रमाणे पार पडत आहेत. ढोल ताशा असू द्या, विविध प्रकारचे लेझिम असू द्या, त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारचे विविध कसरती ज्या आहेत त्या इथे केल्या जातात, खेळ खेळले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील काही जण सुद्धा आता इथनं जाताना दिसत आहेत. विविध ढोल ताशांची तयारी दिसतीये. शंखनाद पथक जे आहे ते आता इथे दिसत आहे. एकूणच मोठ्या प्रमाणावरती गर्दी आहे. शंखाचं पथक पुढे मूव्ह होताना दिसतंय. पुणेकरांची ही गर्दी आहे. फक्त पुणेकरच नाही तर अनेक जण, अनेक हौशी फोटोग्राफर सुद्धा हे क्षण, हा दिवस आपल्या कॅमेऱ्यामध्ये साठवण्यासाठी प्रचंड प्रयत्न करत असतात. मोठ्या प्रमाणावरती हे दिसत असतात. माझ्या सोबत काही मान्यवर आहेत आणि आपण त्यांना विचारूया, काय सांगाल पुण्याचा फिरा, पुण्याचा यंदा गणेशोत्सव आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे? तिकडे बघून सांगा,
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या या पुणे शहरामध्ये ही सामाजिक गणेशोत्सवाची जे दिशा देण्याचं काम या पुणे शहराने केलेलं आहे. भाऊसाहेब रंगारी यांनी जो सार्वजनिक गणपती स्थापन केला त्याला प्रेरणा देण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलेलं आहे.
कसं आहे आजचं वातावरण, कसं आहे?
आजचं वातावरण अतिशय त्या ठिकाणी उत्साहाचा आहे. पुणे शहराची एक समृद्ध परंपरा आहे, सांस्कृतिक राजधानी आहे पुणे शहर, विद्येचं माहेरघर पुणे शहर आहे.
किती किती एन्जॉय करताय? एन्जॉय
खूपच खूपच छान एन्जॉय करतोय. विविध त्या ठिकाणी सामाजिक सलोखा जोपासत पुणे शहरात हा गणेशोत्सव साजरा होतो.
सामाजिक सलोखा जपत पुण्याचा गणेशोत्सव जो आहे तो साजरा होतोय. किती एन्जॉय करताय?
हे बघा, अतिशय आनंदाने चांगला एन्जॉय करतो आणि विशेषतः म्हणजे लोकमान्यांना अभिप्रेत असलेला त्यावेळचा स्वातंत्र्याकरता ही एक चळवळ सुरू झाली आणि गणेशोत्सव हा मानाचा आहे आणि या गणेशोत्सवाच्या याला कुठलंही राजकीय पादत्राण नाहीये. लोक स्वयंस्फूर्तीने येतात आणि सहभाग घेतात, म्हणून हा पुण्याचा आदर्श पॅटर्न आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अशाच पद्धतीने पुण्यामध्ये आता गणेशोत्सवाला आणि visarjan मिरवणुकीला प्रारंभ झालाय. नेहा सराफ, सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.